हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. उद्या पहाटे 3:49 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. सकाळी 7:52 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे, जो अहोरात्र असणार आहे. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी 2:35 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3:49 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु कर्क राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या राशींच्या जातकांना ही साडेसाती कशी जाणार आहे, शुभ का अशुभ, हे आपल्याला जवळचे ज्योतिष्य आपल्याला समजावून सांगतील आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6:37 तर सूर्यास्त सायंकाळी 6:08 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह हा वक्री झालेला आहे 13 जुलैपासून, तो 28 नोव्हेंबर पर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देणार आहे हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो दिते परादे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावती षष्ठी सहस्रनामध्ये विश्वासु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्ष मंदवासरे अनुराधा नक्षत्रे शोभन योगे वनिज करणे चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात्र दुर्तक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबळात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:52 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 30, 31 नोव्हेंबर दिनांक 3, 4, 7, 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 30 नोव्हेंबर दिनांक 4 आणि 10. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28, 31 नोव्हेंबर दिनांक 3, 7, 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30, 31 नोव्हेंबर दिनांक 10 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 31 नोव्हेंबर दिनांक 1, 3, 7, 10, 15 आणि 16. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 31 नोव्हेंबर दिनांक 3, 7, 10 आणि 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29 दिनांक 5 नोव्हेंबर दिनांक 5 आणि 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्षात शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरवठ्यास संपर्क साधावा व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये विनायक चतुर्थी आहे. यासाठी माझा स्वतंत्र वेळ तो आपण पाहू शकता मित्रांनो, नियम आणि पूजासाठी. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म किंवा पिंडदान रहित श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, भद्रा योग हा दुपारी 2:35 सुरू होत आहे आणि तो उद्या पहाटे उत्तर रात्री 3:49 असणार आहे. यामध्ये आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, कारण याचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्या कामांमध्ये तो अडथळे निर्माण करेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे विशेष आणि महत्त्वाची कामे या 1.5 तासात अजिबात करू नका मित्रांनो. इतर वेळेस करा, जेणेकरून आपल्याला त्यात यशाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.